काश्मीर दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या डोंबिवलीतील अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी डोंबिवलीतील भागशाळा मैदानामध्ये ठेवलं जाणार आहे. दरम्यान याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांनी, पाहूयात.
झालेल्या दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यात मुंबईतील डोंबिवलीमधील तीन जणांचा मृत्यू झाला आहे. हे तिघही खरंच मावस भाऊ आहेत आणि त्यामुळे त्यांचं पार्थिव हे सर्वांना डोंबिवलीकरांना अंत्यदर्शनासाठी एकला बादशाळा या ठिकाणी या स- मैदानात आहे ते अ, ठेवण्यात येणार आहे आणि त्यासाठीची तयारी सध्या ही अ, सुरू आहे. अ, काल जेव्हा घटनाची माहिती मिळाली त्यानंतर या ठिकाणी सर्वांनाच धक्का बसलेला होता. त्यानंतर संपूर्ण डोंब डोंबिवलीकर आहेत ते एकत्रित येऊन या ठिकाणी या तीनही अ, जे डोंबिवलीत राहणारे तीनही जे आहेत जे दहशतवादी हल्ल्यात अ, अ, मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी हे अ, जमलेले आहेत. या ठिकाणी अ, स्थानिक खासदार, स्थानिक आमदार उपस्थित राहतील. याशिवाय अ, मंत्री देखील उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी जी तयारी आहे ती तयारी केली जाते. शेवटचा निरोप या तीन जणांना देण्यासाठी डोंबिवलीकर या ठिकाणी अ, जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्यासाठीची तयारी देखील सध्या सुरू आहे. काही वेळातच विमान आहे ते त्यांचं पार्थिव घेऊन मुंबईच्या दिशेने रवाना होईल. त्यानंतर या ठिकाणी त्यांचं पार्थिव आणलं जाईल. त्यांना अंत्यदर्शनासाठी हे पार्थिव या ठिकाणी ठेवलं जाईल. त्या या अंत्यदर्शनानंतर त्यांच्या अंत्यसंस्काराची पुढील जी प्रक्रिया आहे ती सुरू होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन बोधारेसह गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.